श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आपण लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे आणि आज आपण वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. खरं तर भरपूर वास्तू टिप्स आहे आणि आपल्या चॅनलवर भरपूर तसे व्हिडिओ देखील आलेले आहे, पण प्रत्येक वार हा प्रत्येक देवाला समर्पित असतो, म्हणजे वारानुसार त्या त्या देवाची पूजा केली जाते. आता बघा, रोजच आपण नित्यसेवा केली पाहिजे. आपण ज्या गुरुला, आपण स्वामींना जसं आपलं गुरु मानत असतो त्या गुरूंची सेवा तर आपण करायलाच हवी, परंतु जो वार ज्या देवाला समर्पित आहे त्या देवाची देखील तशी सेवा आपण करायला हवी. जसं की सोमवार आहे हा महादेवाला समर्पित, मंगळवार म्हटलं तर आपल्या कुलदेवीला स समर्पित. अशा पद्धतीने प्रत्येक वाराला आपल्याला त्या त्या पद्धतीच्या देवांची सेवा करायची असते. आता उद्या आहे शनिवार आणि शनिवार म्हटलं तर शनिदेवाला समर्पित असतो, मारुती रायाला समर्पित असतो आणि त्यामुळे ह्या शनिवार संबंधी आपल्याला कुठल्या वास्तू टिप्स फॉलो करायच्या आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. बघा, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. प्रयत्न हे प्रत्येकाला करावे लागतात. जेव्हा रामाने मनुष्य म्हणून जन्म घेतला, कृष्णाने जन्म घेतला, तेव्हा त्यांनाही दुःख, यातना, त्रास सगळं काही सहन करावं लागलं. मग त्यामुळे आपण तर मनुष्य म्हणून जन्माला आलो आहोत, आपल्या कर्मांना सोबत घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे आपल्या वाट्याला दुःख येणं किंवा मग सुखही येतं, असं नाही की आपल्या वाट्याला फक्त दुःख येतं. आपल्या वाट्याला सगळं दुःख किंवा सुख ह्या दोनही गोष्टी ज्या येत असतात ना, त्या प्रत्येकाच्या त्याच्या त्याच्या कर्मानुसार येत असतात आणि त्या आपल्याला म्हणजे स्वीकाराव्या लागतात. आपण त्यांना टाळता कामा नये किंवा मग सुख आलं म्हणून अगदी आनंदाच्या भरात अगदी वाहून जाऊ नये तर, किंवा मग दुःख आलं तर अगदीच फक्त रडगाणं गात बसू नये, असंच मला एक सांगायचं आहे. जे काही आपल्यासमोर येईल ते आपलं म्हणून स्वीकारावं आणि त्यातून बाहेर कसं पडता येईल, दुःखाचा प्रसंग आहे तर त्यातून बाहेर कसं पडता येईल यासाठी प्रयत्न करावे. आता प्रयत्न करणं आपल्या हातात आहे आणि जी व्यक्ती प्रामाणिकपणे प्रयत्न करते तिच्या प्रयत्नांना यश देण्याचं काम मात्र आपले स्वामी महाराज करत असतात. असे अनुभव भरपूर लोकांनी घेतलेले आहे. आपल्या चॅनलवरती देखील आपण म्हणजे भाविकांचे अनुभव सांगत असतो. तुम्हालाही तसे अनुभव येत असतील तर तसं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा स्वामी भक्त हो, प्रयत्न करणं जसं आपल्या हातात आहे तसंच त्या प्रयत्नांना न्याय देण्याचं काम आपली न्यायदेवता करत असते. आता न्यायदेवता कोण आहे तर शनी शनिदेव आहे. त्यामुळे शनिवारी जर आपण शनिदेवाची पूजा केली, आपण शास्त्राची जोड देऊन काही उपाय केले, काही सेवा केल्या तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळण्याचे शंभर टक्के चान्सेस असतात. तर जाणून घेऊया शनिवारी आपल्याला काय काय करायचं असतं. बघा, शनिवार हा शनिदेवाच्या पूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी पूजेच्या वेळी काही गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर आपलं भाग्य नक्कीच उजळू शकतं. त्यासाठी दर शनिवारी शनिवारी आपल्याला काही उपाय करायचे असतात, काही गोष्टींचा अवलंब करायचा असतो, तर काही गोष्टी आपल्याला टाळायच्या देखील असतात. तर बघा, धर्मशास्त्रानुसार पूजेच्या वेळी दिवा लावण्याचं विशेष महत्त्व सांगण्यात आलं आहे. आपल्या घरामध्ये आपण रोज सकाळ संध्याकाळ किंवा काही घरांमध्ये अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो.
अखंड दिवा ज्या घरामध्ये प्रज्वलित केला जातो त्या ठिकाणी मंगलमय वातावरण तयार होण्यास मदत होते. परंतु अखंड दिवा लावणं काहींच्या म्हणजे दृष्टीने शक्य होत नाही. अर्थात थोडासा आर्थिक प्र परिस्थितीचा प्रश्न नक्कीच येतो. काहीही करायचं म्हटल्यावर काहीतरी वस्तू आणाव्या लागतात, काही सामान आणावं लागतं आणि ते प्रत्येकाला झेपेल असं नसतं. पण तरीही सकाळ संध्याकाळ दिवा कमीत कमी एक एक तास तरी प्रज्वलित झाला पाहिजे याची आपण काळजी घ्यायला हवी. आता तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल किंवा मग तेलाचा दिवा लावत असाल, कुठलाही दिवा लावू शकतात, परंतु दिवा लावणं महत्त्वाचं आहे. पण वारानुसार आपण दिव्याला महत्त्व दिलं किंवा तेल टाकायचं की तूप टाकायचं या गोष्टींना महत्त्व दिलं तर त्या त्या देवतेची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. जसं की शुक्रवार आहे, मंगळवार आहे किंवा गुरुवार आहे, या तीनही वारी किंवा एखाद्या वारी आपण तुपाचा दिवा लावणं गरजेचं आहे. किंवा तुळशीसमोर किंवा तुळशीजवळ आपण जो दिवा प्रज्वलित करतो ना तो आवर्जून तुपाचा दिवा लावावा, त्याने आपल्यावर लक्ष्मीची कृपा होण्यास मदत होते. तसंच आता आपण शनिवारचं बोलत आहोत तर शनिवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. बघा, मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावून बघा, नक्कीच आपल्याला म्हणजे तुम्ही असं नाही की मग फक्त एका शनिवारी केलं, मोहरीचा तेलाचा दिवा लावला आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडेल अशी अपेक्षा ठेवू नका. हे बघा, मला तुम्हाला काहीही खोटे स्वप्न दाखवायचे नाही किंवा काहीतरी आशा दाखवायची नाही. जे काही सांगायचं ते मी स्पष्टपणेच सांगत असते. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही आज उपाय करत आहात ना, आज सेवा करत आहात ना, उपाय करा, सेवा करा, विश्वासाने करा आणि ते त्याच ठिकाणी सोडून द्या. विचार करत बसू नका की अरे मी सेवा केली, उपाय केला, मग आता मला कधी रिझल्ट मिळेल. नाही, हे करण्याचं मुळात आपलं कामच नाही. आपलं काम काय आहे? आपलं काम फक्त सेवा करण्याचं आहे, उपाय करण्याचं आहे. त्याचं फळ देण्याचं काम जो देणार आहे तो त्याचं काम चोख पाडणार आहे ना, त्याच्यावर तुमचा विश्वास आहे ना. विश्वास ठेवा, विश्वासावर हे जग चालतं. त्यामुळे आपण स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवा. सगळ्या गोष्टी आपल्याला वेळेनुसार मिळतच असतात. फक्त मग सेवा केल्यानंतर त्याच गोष्टींमध्ये मन लावून बसायचं आणि अजून झालंच नाही काही असं म्हणायचं, हे कुठेतरी चुकीचं आहे. तर त्यामुळे सेवा करा, उपाय करा, विश्वास ठेवा आणि त्या गोष्टी सोडून द्या. तुमची सेवा आणि उपाय कधीही वाया जाणार नाही हे मी तुम्हाला गॅरंटीसह सांगते. त्यामुळे बघा, आता आपल्याला शनिवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हे बघा, देवाजवळ आपण जेव्हा दिवा लावतो ना तेव्हा आपलं अंतर्मन देखील उजळून निघतं. देव्हारा तर आपला लख प्रकाशित होतो, तसं आपलं मन देखील उजळून निघतं. त्याचप्रमाणे आपलं मन प्रसन्न होतं, सकारात्मकता वाढते, घरातील वातावरण देखील सकारात्मक होण्यास मदत मिळते, घरातील जी भीती आहे ती नष्ट होते. आणि मोहरीचा ते मोहरीच्या तेलाचा दे जेव्हा आपण शनिवारी दिवा लावतो ना तेव्हा आपल्या घरामधील जी नकारात्मकता आहे ती दूर होण्याचं काम हा दिवा करत असतो. ते दूर करण्याचं काम हा मोहरीचा तेलाचा दिवा करत असतो. म्हणून आवर्जून तुम्ही शनिवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावत जा. आता त्यामध्ये अजून एक भर आपल्याला पाडायची आहे, ती कुठली? तर बघा, जेव्हा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावणार आहात तेव्हा आपल्याला त्या तेलामध्ये एक लवंग टाकायची आहे, फक्त एक लवंग टाकायची आहे. आता लवंगांचे किती उपाय आहे किंवा काय प्रभावी आपल्यासाठी ते किती प्रभावी ठरतात हे आपण मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. लवंग म्हटलं तर लक्ष्मी मातेला देखील प्रिय आहे. तसंच श शनिदेवांचा देखील त्या ठिकाणी लवंगशी संबंध येतो, त्यामुळे आवर्जून दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायची आहे. लवंगीचा वापर वास्तुशास्त्राने देखील सुचवलेला आहे आणि भाग्योदयासाठी ज्योतिषशास्त्राने देखील लवंगेसंबंधी तशी पुष्टी केलेली आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा आणि शनिदेवाची कृपा तुमच्यावर मिळवून घ्या. त्याप्रमाणे ह्या गोष्टी केल्याने आपल्याला आर्थिक लाभ व्हायला देखील मदत होते आणि ह्या उपायामध्ये जर आपण जर सातत्य ठेवलं ना तर सततच्या ज्या आर्थिक अडचणी निर्माण होत असतात ना, पैशांची कमतरता भासणे किंवा पैसा येतो पण टिकतच नाही, अनेक खर्च सतत निर्माण होत असतात, ह्या ज्या अडचणी आहेत त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला ह्या एका उपायाने मदत मिळणार आहे. आता बघा, छोटे छोटे अजून कुठले उपाय आहे हे आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मातील पूजा आणि धार्मिक विधी दरम्यान कापूर वापरला जातो. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी कापूर जाळला जातो. आता कापराचं देखील आपण भरपूर व्हिडिओमध्ये महत्त्व सांगितलेलं आहे. रोजच्या रोज घरामध्ये कर्पूर होम करा. जर तुम्हाला रोज शक्य होत नसेल तर शनिवारच्या दिवशी आवर्जून तुम्हाला घरामध्ये कापूर जाळायचाच आहे. सकाळीही जाळू शकतात, संध्याकाळच्या वेळेस देखील जाळू शकतात. शक्यतो भीमसेनी कापूर वापरण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, पण नाही मिळाला तर मग तुम्ही साधा कापूर वापरू शकतात, पण शक्यतो भीमसेनी वापरण्याचा प्रयत्न करा. भीमसेनी कापूर थोडासा महाग मिळतो, ठाऊक आहे, परंतु तरीही जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतला तर तुम्हाला परवडेल आणि जर त्याने आपल्या घराला लाभ मिळणार असतील तर थोडासा तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे विचार करा आणि तशा पद्धतीने भीमसेनी कापूर घेऊन या. बघा, त्याचबरोबर धर्मग्रंथांमध्ये दानाला देखील विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या हाताने जितकं जास्त दान करता येणार आहे तितकं जास्त दान करायचं आहे. गरीब आणि गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. आता हा पॉईंट सांगताना बरेच जणांच्या मनामध्ये असा प्रश्न येऊ शकतो, दान करायची म्हणजे काय खायची गोष्ट आहे का? आपल्याकडेही तसं, आपली परिस्थितीही तशी असायला हवी. आता अर्थात तुमचं बरोबर आहे, अजिबात तुमचं चुकीचं नाही, मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही चुकीचं बोलताय. आता सगळ्यांचंच म्हणजे सगळ्या गोष्टी आपण सांगू शकतो खोट्या खोट्या, पण आपल्याला आपल्या आर्थिक परिस्थितीचं सोंग आणता येत नाही, पैशांचा सोंग आणताच येत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. पण हे बघा, आपण दोन वेळेचं जेवतो आहे ना, याचा अर्थ देवाने आपल्याला आपलं पोट भरेल इतकं अन्न आपल्याला आपल्यासाठी दिलेलं आहे, म्हणजे आपल्या नशिबात तेवढं लिहिलेलं आहे. पण आपण विचार करतो का की नाही, हे सुख देखील अनेकांच्या नशिबात नाही. अनेक कुटुंब म्हणजे आता आपण रस्त्याने फिरतो तेव्हा बरेच लोक रस्त्यावर बसलेले दिसतात. ठीक आहे, त्यांना त्यांच्या कर्मांनुसार तो जन्म मिळाला असला तरीही तरीही आपण जर त्यांना मदत केली तर आपल्याला आपलं पुण्य वाढवण्यासाठी एक म्हणजे मदत मिळत असते. ही गोष्ट देखील लक्षात घ्या. आणि आपल्यामुळे जर कोणाचं पोट भरणार असेल तर नक्कीच याची नोंद कुठेतरी होत आहे. शनिदेव म्हटलं तर न्यायाची देवता, त्या ठिकाणी आपली नोंद होत असते आणि नक्कीच आपल्या अडचणी आहे त्या सुटण्यासाठी देखील मदत होत असते. त्यामुळे दानधर्म करा, म्हणजे तुम्ही रोज खूप काही तुम्ही द्या त्यांना नेऊन असं मी म्हणत नाही, पण तुम्ही घरामध्ये चार पाच चपात्या बनवतात किंवा जास्त घरात सदस्य असेल तर तुम्ही जास्त बनवतात आणि नक्कीच बऱ्याच कुटुंबांमध्ये एक ते दोन चपात्या ह्या उरतात, कधी कधी कचऱ्याच्या डब्यातही जातात. पण जर असं होत असेल तर मग त्याच दिवशी तुम्ही त्या लोकांना का म्हणून नेऊन देत नाही? किंवा कुत्रे मांजर हे रस्त्याने फिरतच असतात, फक्त ते फेकण्याच्या अगोदर ताजं असतं तेव्हाच तुम्ही बाहेर नेऊन ठेवा. अगदी दोन दिवस शिळं होऊ द्यायचं आणि मग आता आपल्याला खाल्लं जाणार नाही म्हणून कोणाला तरी देऊन टाकायचं, अशा भावनेने करू नका. रोज जेव्हा चपाती करणार आहात तेव्हा एखाद्या चपातीचं पीठ जास्त भिजवा आणि एखादी चपाती कुत्र्याला, गाईला किंवा पक्ष्यांसाठी काहीतरी असं काढून ठेवा. नक्कीच तुम्ही एक त्यांच्या वाट्याचं काढत आहात पण दहा पटीने स्वामी तुमच्या वाट्याला टाकणार आहे हे विसरू नका. आणि शनिवारच्या दिवशी तर चुकूनही ही गोष्ट करायला विसरू नका. फक्त शनिवारी जेव्हा तुम्ही गाईला किंवा सॉरी जेव्हा शनिवारच्या दिवशी तुम्ही कुत्र्याला चपाती देणार आहात तेव्हा एक काळजी घ्यायची आहे ती अशी, तो उपाय म्हणू शकता तुम्ही याला. काय करायचं, जेव्हा तुम्ही कुत्र्यासाठी जी चपाती बनवणार आहात ना त्याला मोहरीचं तेल लावायचं, आतून लावू शकतात किंवा वरूनही लावू शकतात. आणि ही चपाती शक्यतो शक्यतो काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायची. आता तुम्ही म्हणाल की आता सगळे कुत्रे सारखेच असतात, मग काळ्याला काय आणि पांढऱ्याला काय, पण नाही, काळा रंग हा शनिदेवतेशी संबंधित आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला काळ्या रंगाच्या कुत्र्याला चपाती खाऊ घालायची आहे. आता मिळालंच नाही तर तुम्ही दुसऱ्या कुत्र्याला नक्कीच खाऊ घालू शकतात, पण काळा काळ्या रंगाचा कुत्रा मिळाला तर अवश्य घाला. त्याने होतं काय, आपल्याला जे राहू केतूचे दोष लागलेले असतात ना त्यापासून मुक्तता होण्यासाठी मदत होत असते. तुम्हाला साडेसाती चालू असेल, अतिशय शन शनी साडेसाती ज्याला असते ना, असं नाही की त्याला पूर्ण त्या तेवढ्या वर्षभरांमध्ये फक्त त्रासच सहन करावा लागतो, त्याच्या आयुष्यामध्ये चांगलेही क्षण येतात परंतु वाईट काळही जास्त बघायला मिळतो. आणि ह्या काळापासून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला म्हणजे ह्या एका उपायाने फरक जाणवणार आहे. आता ज्यांना साडेसाती नाही त्यांनी करायचं नाही का, तर नाही. शनी म्हटलं तर प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये असतोच असतो, त्यामुळे आपल्याला शनी शनिदेवतेला जेवढं प्रसन्न करता येणार आहे तेवढं प्रसन्न करायचं आहे. कारण शनिदेवता म्हटलं ना तर शनिदेवतेला देव आणि दानव देखील घाबरायचे, तर आपण तर मनुष्य आहोत आणि आपल्यासोबत चांगले आणि वाईट दोनही कर्म आहेत, त्यामुळे कर्म करताना चांगले करायचे आणि आपण हे जे छोटे छोटे उपाय करतो त्यांच्यावर भर द्यायचा, सेवा करायची, नक्कीच शनिदेवता आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्यानंतर बघा, आपल्या उत्पन्नाचा दशांश अर्थात दहावा भाग दान करावं असं धर्मशास्त्र सांगतं. आत्ताच आपण दानाबद्दल बोललो, तसंच पुन्हा एकदा सांगते, जास्त फार वेळ घेणार नाही, पण समाजामध्ये आपण फक्त घेणं लागत नाही तर देणेकरीही लागत असतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा जमणार आहे तेव्हा तेव्हा दान करत जा. आणि जर तुम्हाला साडेसाती चालू असेल, राहू केतूचे जर वाईट प्रभाव तुमच्यावर पडत असतील तर तुम्ही शनिवारच्या दिवशी दानधर्म करायला विसरू नका. त्यानंतर बघा, पुढचे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या कुठल्या आहेत ते आता आपण जाणून घेऊया. तर हे बघा, शनिवारच्या दिवशी आवर्जून शनी चालिसा म्हणायचे आहे. शनी चाल चालिसा म्हणायला अजिबात वेळ लागत नाही. मी देखील म्हणते फक्त पाच मिनिटाचं काम आहे. शनी चालिसा एकदा आपण म्हणायला सुरुवात केली ना तर आपल्या आपलं ते तोंडपाठ होत असतं, कारण सोपे शब्द आहे, म्हणायला अजिबात अवघड नाही आणि एक चाल लागते ना, त्यामुळे म्हणायला आनंदही वाटतं, प्रसन्नही वाटतं. कुठलीही सेवा घ्या, तुम्ही सेवा करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की एकदा सुरुवातीला आपल्याला थोडंसं कंटाळवाणं वाटतं, कारण शब्द नवीन असतात. पण जसं जसं आपण ती सेवा करायला लागतो, जसं जसं त्याचं पठण करायला लागतो, ते शब्द आपल्या अंगवळणी पडून जातात आणि आपोआप ते आपल्याला ते म्हणायची गोडी लागते. तर तुम्ही शनी चालिसा म्हणून बघा. या दिवशी हनुमान चालिसा म्हटलं तरीही चालेल. शनी चालिसा आणि हनुमान चालिसा ह्या दोनही गोष्टी तुम्ही करून बघा, तुम्हाला शंभर टक्के शंभर टक्के तुमची कर्जाची समस्या असेल तर ती सुटण्यासाठी मदत होईल. आणि भगवान शंकराचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो, कारण शनिदेव म्हटलं, हनुमान म्हटलं तर भगवान शंकरांशी संबंधित असतात. त्यामुळे आपल्या समस्या सुटण्यासाठी शनिवारच्या दिवशी शनी चालिसा त्यासोबतच हनुमान चालिसा म्हणणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, शनिवारच्या दिवशी जसं आत्ता सांगितलं की काळ्या कुत्र्याला तुम्हाला चपाती द्यायची आहे, तसंच तुम्ही कावळ्याला देखील दुपारच्या वेळेस घास काढू शकतात. त्यानंतर आपल्याला देखील काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. बघा, काळा रंग वर्ज्य सांगितलेला जातो. भरपूर पूजा भरपूर ज्या पूजा असतात किंवा आपण वाचन करतो तेव्हा देखील काळं वर्ज्य सांगितलेलं आहे. पण जर तुम्ही शनी शनिदेवाच्या मंदिरात जाणार असाल तर तुम्ही आवर्जून काळ्या रंगाचे कपडे परिधान करून जात जा. किंवा साडेसाती असेल, शनिग्रह तुमचा कमजोर असेल तर नक्कीच काळ्या रंगाचे कपडे परिधान करून शनिदेवाच्या मंदिरात जा. त्या ठिकाणी मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा. हे सातत्याने करून बघा, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यासोबतच एक माळ रोज रोज बरं का, दर शनिवारी तुम्ही शनी चालिसा वाचा. पण तुम्हाला एक माळ जप करणं जर शक्य असेल तर रोजच्या रोज तुम्ही ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करत जा. जर रोज करणं शक्य नसेल तर कमीत कमी शनिवारच्या दिवशी का होईना तुम्ही हे करून बघा, खूप छान असे अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर बघा, आता सांगितलं तसं दानाला महत्त्व आहे, पण हे दान नेमकं काय करावं हा देखील प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. आणि त्यामुळे बघा, जेव्हा दान करायचं असेल तेव्हा काळे तीळ, काळे उडीद, काळ्या रंगाच्या वस्तू, छत्री, चप्पल अशा प्रकारच्या जर वस्तू ज्यांचा संबंध शनिग्रहाशी येतो अशा वस्तूंचं जर तुम्ही शनिवारच्या दिवशी दान केलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या पत्रिकेतील जो शनी आहे तो म्हणजे वरती आणण्यासाठी मदत होईल. कमजोर असेल तर त्याची त्याची जी कमजोरी आहे ती हळूहळू कमी होईल आणि तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळायला मदत होईल. यासोबतच बघा, आपल्याला शनिवारच्या दिवशी अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला अजिबात खरा खरेदी करायच्या नसतात. तर त्यामध्ये कसला संबंध आहे, त्यामध्ये कशाचा समावेश येतो, तर शनिवारच्या दिवशी मीठ, चप्पल कधीही खरेदी करू नये. त्यासोबतच ज्यांचा संबंध लोखंडी म्हणजे लोखंडी ज्या वस्तू असतात ना, लोखंडी वस्तूशी संबंधित ज्या काही वस्तू आहे त्या वस्तू आपल्याला अजिबात शनिवारच्या दिवशी खरेदी करायच्या नसतात. हवं तर तुम्ही दुसरा दिवस निवडू शकतात, परंतु शनिवारच्या दिवशी अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला चुकूनही खरेदी करायच्या नसतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याचं पालन आपल्याला करायचं असतं. नक्कीच बरेच जण म्हणतात की ह्या गोष्टी अंधश्रद्धा असतात, काहींचा विश्वास असतो काहींचा नसतो, परंतु विश्वासाने ह्या गोष्टी करत जा. हे बघा, ह्या गोष्टींचं पालन केल्याने आपलं काही नुकसान होतं का, तर अजिबात आपलं नुकसान होत नाही. पण नक्की जर त्याचा जर समावेश आपण आपल्या आयुष्यामध्ये केला, त्या गोष्टींना अनुसरून जर आपण त्या गोष्टी करायला सुरुवात केली तर आपली जी कुंडली आहे, आपली जी पत्रिका आहे ती अजून भक्कम होण्यासाठी मदत होत असते. बघा, आता आपलं आपण अनेकांच्या पत्रिका बघितलेल्या आहे, अनेकांच्या आपण कुंडली मार्गदर्शन केलेलं आहे. ज्यांना ज्यांना जे म्हणजे त्यांचे जे ग्रह कमजोर होते त्यासंबंधी सेवा दिलेल्या होत्या, त्यांनी त्या सेवा केल्या आणि अजूनही आपल्या व्हॉट्सअपला भरपूर मेसेज येतात की हो, आमच्या लाईफमध्ये खरोखर छान असे सकारात्मक बदल घडून येत आहे आणि आम्ही ती सेवा सातत्याने करत आहोत. पण फरक कुणाला पडतो? आता तुम्ही समजा पत्रिका दाखवली, कुणाकडेही दाखवली, ते तुम्हाला तसे तसे उपाय सांगतील, सेवा सांगतील. पण जर तुम्ही ते उपाय किंवा ती सेवा केलीच नाही तर तुम्हाला फरक पडेल का? नाही पडणार. आता समजा एखादी व्यक्ती आजारी आहे, ती डॉक्टरकडे गेली, डॉक्टरने तिला औषधं लिहून दिली, पण मग डॉक्टरचा हात लागला म्हणून ती बरी होणार का? नाही. तर तिला ते औषधं घ्यावे लागतील, नियम पाळावे लागतील, तेव्हा कुठे तिच्या तब्येतीमध्ये सुधारणा होणार आहे. तसंच आपलं आहे. आपण काय करतो, पत्रिका बघतो, सेवा जाणून घेतो, परंतु ती सेवाच करत नाही किंवा करतो तर मग आपण ते लक्षपूर्वक करत नाही. मग इकडे सेवा करायची, एकीकडे आपले वाईट कर्म करायचे, आणि असं असेल ना तर मग आपल्याला कु कुठलाही म्हणजे कुठल्याही ज्योतिषाकडे जा किंवा कुठेही तुमची पत्रिका बघा किंवा कितीही सेवा करा, तुम्हाला त्यामध्ये फरक पडणारच नाही. त्यामुळे जे काही कराल ते विश्वासाने करा, संयमाने करा, त्यासोबतच सातत्याने करा आणि स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवून करा. शंभर टक्के तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी ज्योतिषशास्त्र हे प्रभावीरित्या काम करत असतं. त्यासोबतच ह्या सेवा, हे उपाय देखील आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करण्यासाठीच असतात. फक्त ते करताना आपली बाजू किती भक्कम आहे हे देखील बघणं महत्त्वाचं असतं. तर स्वामी भक्त हो, आजच्या दिवसापुरतं एवढं छोटीशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तरीही तुम्हाला जाणून घेण्यासाठी किंवा अजून काही माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकतात. तर बघा, आपल्या चॅनलवरती विविध प्रकारचे व्हिडिओ येतच असतात. तसंच आता आपण लाईव्ह व्हिडिओ बनवायला देखील सुरुवात केलेली आहे. नित्यसेवा घेण्याचंही आपलं चालू आहे, पण नक्कीच लवकरात लवकर तसा प्रयत्न करू. तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.